श्रोते हो, आता आपण ऐकणार आहोत सांगली जिल्ह्याचं वार्तापत्र. या वार्तापत्रात आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं अंतिम मतदार यादी प्रसिद्ध, जिल्ह्यात आंतरमहाविद्यालयीन एकांकिका स्पर्धा आणि 44वा युवा महोत्सव उत्साहात साजरा आणि सततच्या पावसामुळे जिल्ह्यातले द्राक्ष बागायतदार चिंतेत. यासह ऐकूया आमचे सांगली जिल्ह्याचे प्रतिनिधी महेश भिसे यांनी पाठवलेला ठळक घडामोडींचा हा आढावा. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी सांगली जिल्ह्याची अंतिम मतदार यादी प्रसिद्ध झाली आहे. त्यानुसार जिल्ह्यात 25,02,954 मतदार आहेत. यामध्ये 12,69,157 पुरुष आणि 12,33,656 महिला तर 141 तृतीयपंथी मतदार असल्याची माहिती अप्पर जिल्हाधिकारी डॉ. स्वाती देशमुख यांनी दिली. सांगली जिल्ह्यात सार्वजनिक गणेशोत्सव उत्साहात साजरा झाला. तासगाव इथं श्री गणपती पंचायतन देवस्थानचा 245वा रथोत्सव हजारो गणेश भक्तांच्या उपस्थितीत पार पडला. मिरज इथल्या अनंत चतुर्दशीच्या मिरवणुकीला अनेक वर्षांची परंपरा असून ही मिरवणूक पाहण्यासाठी महाराष्ट्रासह कर्नाटक राज्यातून अनेक गणेश भक्त उपस्थित होते. भव्य स्वागत कमानी आणि आकर्षक गणेश मूर्ती गणेश भक्तांचं लक्ष वेधून घेत होत्या. महापालिकेनं गणेश मूर्ती विसर्जनासाठी तात्पुरते 50 जलकुंड ठेवले होते. जिल्ह्यातील कडेगाव इथं लोकसभा विरोधी पक्षनेते खासदार राहुल गांधी यांच्या हस्ते ज्येष्ठ नेते दिवंगत डॉक्टर पतंगराव कदम यांच्या पूर्णाकृती पुतळा आणि स्मारकाचं अनावरण नुकतंच झालं. यावेळी माजी केंद्रीय कृषीमंत्री शरद पवार, काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, महाराष्ट्र काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले तसंच इतर मान्यवर उपस्थित होते. छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, महात्मा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केवळ महाराष्ट्रालाच नव्हे तर पूर्ण देशाला प्रगतीचा मार्ग दाखवला आहे, असं प्रतिपादन राहुल गांधी यांनी यावेळी केलं. कोल्हापूर ते पुणे वंदे भारत रेल्वेचं स्वागत सांगली जिल्ह्यातील मिरज इथं पालकमंत्री सुरेश खाडे यांच्या उपस्थितीत झालं. सांगलीत आमदार सुधीर गाडगीळ तर किर्लोस्करवाडी इथं आमदार विश्वजित कदम यांच्या उपस्थितीत वंदे भारत रेल्वेचं स्वागत करण्यात आलं. सांगलीच्या विष्णुदास भावे नाट्यगृहात अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या सांगली शाखेच्या वतीनं महाकरंडक आंतरमहाविद्यालयीन एकांकिका स्पर्धा पार पडली. या स्पर्धेत सांगली, कोल्हापूर आणि पुणे जिल्ह्यातील 15 संघांनी एकांकिका सादर केल्या. या स्पर्धेत Dattajirao Kadam science and commerce college Ichalkaranji यांच्या माई या एकांकिकेला प्रथम, RIT Islampur यांच्या वाया नॉट एकांकिकेला द्वितीय तर पुण्याच्या मॉडर्न महाविद्यालयाच्या स्कीम या एकांकिकेला तृतीय क्रमांक मिळाला. कोल्हापूरच्या शिवाजी विद्यापीठाच्या विद्यार्थी विकास विभागानं 44व्या युवा महोत्सवाचं आयोजन केलं होतं.
या अंतर्गत सांगली जिल्ह्यातील आष्टा इथल्या अण्णासाहेब डांगे अभियांत्रिकी महाविद्यालयात विविध कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडले. जिल्ह्यातील 53 महाविद्यालयातील 1200हून अधिक विद्यार्थ्यांनी या युवा महोत्सवात सहभाग घेतला. यावेळी 15 कलाप्रकारांचं सादरीकरण झालं. युवकांचा मोठा जल्लोष यावेळी पाहायला मिळाला. लहान मुलांना पारंपरिक वाद्य आणि लोककलेची माहिती व्हावी, लहान वयातच लोककला रुजावी या उद्देशानं सांगलीतील विष्णुदास भावे नाट्यगृहात लोककलेचा जल्लोष कार्यक्रम पार पडला. बालरंगभूमीच्या सांगली शाखेनं याचं आयोजन केलं होतं. यात एकल नृत्य, एकल गायन, एकल वादन, समूह गायन, समूह नृत्य या सर्व कलाप्रकारात 480 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. पॅरिस पॅरालिम्पिक स्पर्धेत रौप्य पदक पटकावणारा आटपाडी तालुक्यातील करगणी येथील सचिन खिलारी याचं करगणीत फटाक्यांची आतषबाजी आणि ढोल ताशाच्या गजरात मिरवणूक काढून स्वागत करण्यात आलं. जिल्ह्यात सतत पडत असलेल्या पावसाचा फटका द्राक्ष पिकांना बसण्याची शक्यता आहे. या पावसामुळे फळांची छाटणी अवघड झाली आहे. निसर्गाच्या लहरीपणामुळे द्राक्ष उत्पादक संकटात सापडला आहे. द्राक्ष हंगाम लांबणीमुळे द्राक्ष बाजारपेठेत उशिरा येण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. सांगली जिल्ह्यात यावर्षी सप्टेंबर अखेर चांगला पाऊस झाला असला तरी जत तालुक्यात 2 टँकरनं पाणीपुरवठा केला जात असल्याची माहिती जिल्हाधिकारी डॉ. राजा दयानिधी यांनी दिली. तर श्रोतेहो, हे होतं सांगली जिल्ह्याचं वार्तापत्र. आमचे सांगली जिल्ह्याचे प्रतिनिधी महेश भिसे यांनी पाठवलेली माहिती आपण ऐकलीत. वाचन केलं होतं लौकिका रास्ते यांनी.